अथ दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. या प्रथम चरित्राते ब्रह्मा ऋषी म्हणावाचे महाकाली देवतेचे स्मरण करावे भक्तीने. गायत्री छंद नंदा शक्ती अग्नितत्व बीज रक्तदंती ऋग्वेद स्वरूप स्थिती महाकाली ते स्मरावे. ऐसा विनियोग म्हणून उदक भूमी सोडून प्रथम चरित्राचे पठण करावे भक्तिभावाने. ब्रह्म याचे स्तुती कारण महाकालीचे अवतरण मधु कैटभाचे हनन केले पहाजियेने. खड्ग चक्र गदापाणी धनुष्य परिघ शूल बाण दश हाती आयुधे घेऊन युद्धा उभी ठाकली. दिव्य आभूषणांनी युक्त त्रिनेत्री प्रकाश फाकत नीलमणी समचमकत देहकांती जियेची. ऐसे करावे ध्यान सुरू करावे ग्रंथपठण. महाकाली कृपे करून निर्विघ्न कार्य होतसे. मार्कंडेय श्रोत्या लागून म्हणे ऐका सावधान. सूर्यपुत्र सावर्णी आख्यान. आठवा म्हणू ज्या म्हणती स्वारोचिष मन्वंतर सुरत नृप महिवर चैत्र कुलोत्पन्न वीर पृथ्वीवरी राज्य करी मातेपरी प्रजापालन धर्ममार्गी सदा मन कोला विध्वंसी शत्रुगण चालून आले तयावरी. राव पराक्रमी थोर परियुद्धात जाहली हार मंत्री सेनानी समग्र विरोधी त्यासी जाहले. गेला सर्व प्रभाव राजा झाला दीन मानव अश्वावरी होऊनी स्वार काननांतरी रिघाला. शिकारीचे करुणी निमित्त राव काननी निघून जात. मेधा मुनी आश्रम पाहत शांती अपार लाभतसे. मुनी करीतसे स्वागत राजा होई स्वस्थ चित्त. काही काळ राही तेथे शांत मन करावया. ऐसे काही दिन जात मन पुन्हा होई अशांत. म्हणे मी नृप असोन येथ काननी येऊनी पडलो का? काय झाले असेल राज्याचे, काय झाले असेल द्रव्याचे, हाल काय प्रजेचे झाले नकळे मजलागी. माझे भ्रष्ट सेवक शत्रुते मिळून सम्यक प्रजेसी देती दुःख. काय करावे कळेना चिंता करी निरंतर. मन अस्वस्थ आणि अधीर न राहे एक क्षण स्थिर. व्याकुळ जाणा होतसे. ऐसा राहे आश्रमात तव एक दिन देखत एक वैश्य संत्राग्रस्त तये ठाई पातला. देखून या वैश्यासी राजा विचारी तयासी, काय दुःख तुम्हासी चिंताग्रस्त दिसतसा. ऐकोनी नृपाचा प्रश्न वैश्य म्हणे तया लागून, मी उत्तम कुलोत्पन्न समाधी नाम मजलागी होतो बहु धनवान. परी स्त्री पुत्रे दिले हाकलून येथे आलो म्हणून शांती लाभाया कारणे. परी मन अशांत स्त्री पुत्रात्रे चिंतित काय असतील करीत म्हणून चिंती मानसी. असतील ते सदाचारी अथवा होतील दुराचारी, सुखी असती की कष्टी म्हणून चिंता करीत असे. हासोनी राजा म्हणत, जे तुझला हाकलीत त्याज कारणे चिंता करीत, मूर्खत्व जाणा हे असे. वैश्य म्हणे आपले वचन योग्य परी न राहे मन. स्त्री पुत्रात्रे आठवून सदा चिंता करीत असे. धन लुटाया कारण मज दिदले हाकलून, परिचित्त प्रेममग्न होऊनी चिंता करीत असे. ऐसे का आहे होत हे न कळे मज प्रत, कवण माया अद्भुत खेळ सारा हा रचे. ऐसा विचार करीत सुरथ राजा आणि वैश्य उभय मुनी ते वंदित सांगती सारे तयासी. राजा म्हणे मुनीसी, हे नकळे मानसी, ही काय माया तू जाणसी, सांगा कृपा करोनिया. मी राज्यभ्रष्ट दुःखित, वैश्य गृहभ्रष्ट दुःखित, तरीही चिंतितो मनात कल्याण आम्ही स्वजनांचे. ही महामाया काय विवेकशून्यमती होय, कोठोनी निर्माण होय, कृपा करुनी सांगावे. ऋषी म्हणे भगवती विश्वरचना करेती, समस्त प्राणीमात्रांची तिच्या अधीन राहत असे. पक्षिणी प्रभाती उडत, सायंकाळी मागे फिरत, कोण त्यांची प्रेरणा देत, लीला महामायेची. गाय बैल अश्वश्वान न जाती गृहा सोडून, आपले उदर भरून पुन्हा येती माघारा. काही प्राणी दिवांध, काही असती राधांध, काही दिन रात्री पाहती, ऐसे विविध प्राणी ते. ऐसे विविध प्राणी तेही गेले मोहोनी, पिपीलिका कण देखोन भक्षावया धावतसे. धावे गज पोटासाठी, धावे व्याघ्र मृगापाठी, मृग धावे तृणापाठी, महामायेच्या प्रभावाने. ऐसे जीव धावत उदर भरण्यासाठी पळत, त्याचची संसार करीत पाळती आपुल्या पिल्लासी. उदर भरण आणि संतान पालन हेची जीव करीती जाण, मनुष्य काय याहून अधिक जाणा करीतसे. परी मनुष्य मूर्ख अधिक प्रतिफळ सदैव अपेक्षित, महामायेशी नोळखित म्हणून दुःखी होतसे. ते महामाया भगवती श्री विष्णूची निद्रास्थिती सर्व जीव मोह पावती. तिच्या प्रभावे करून या पंडित आणि महाज्ञानी ऐशा जना पाहुनी विविध प्रकारे मोहवुनी ठेवी महामाया ती. त्या महामाया भगवतीने विश्व रचिले हे सारे, तिच्या अधीन राहिले जगत संपूर्ण सर्वदा. ती सर्व ईश्वरांची परमेश्वरी, पराविद्या माखिलेश्वरी, बंधन मोक्षा सर्वेश्वरी, सर्व तीच करीतसे. ती होता प्रसन्न सायुज्य मुक्तीचे वरदान भक्ता लागी देऊन मुक्त त्यासी करीतसे. राजा म्हणे ऋषी लागोन, अशी ही महामाया कोण, केव्हा झाली उत्पन्न, चरित्र सांगा आम्हासी. कैसा तिचा प्रभाव, कैसे स्वरूप वैभव, महर्षी तुम्ही ज्ञानार्णव, सर्व सांगा मजलागी. ऋषी म्हणती नृपा ऐक, आदी अनादी नित्य एक, संपूर्ण जगत स्वरूप देख. त्या दुर्गेचे जाण तू, परी कार्या कारण विविध रूपे घेऊन स्वये अजन्मा असोन प्रगट जाणा होत असे. देव कार्या कारण दुर्गा करी रूप धारण, प्रगटली महादेव म्हणून जय जयकार देव करिताती. कल्पांताचे अंतकाळी जलमय होते विश्व सकळी, महाविष्णू शेषशय्यास्थळी निद्रिस्त होते जाहले. योग निद्रित नारायण शेषावरी होते पहुडून, नाभी कमली ब्रह्मा आपण स्वानंदी निमग्न होते ते. तव विष्णूच्या करमळातून असुर निर्माण झाले दोन, मधु कैटभ म्हणून विख्यात झाले त्रिभुवनी. भयंकर गर्जना करीत असुर ब्रह्म देवावरी धावत, ते पाहोनी भयभीत झाला पहा ते दवा. करण्या विष्णूसी जाग्रत योग निद्रेचे स्तवन करीत श्रीहरी नेत्रा माझी राहत होती तेव्हा महामाया. ओम विश्वेश्वरी जगतधात्री स्थिती संहारकारिणी श्री विष्णूची मोहिनी तेजस्विनी तुझ नमो. तू स्वाहा तू स्वध्या नित्या तू वषटकार स्वरात्मिका सुधा अक्षर तू नित्या मात्रात्मिका तुझ नमो. अर्ध मात्रेत स्थित जी शक्ती अतिरिक्त संध्या सावित्री आरक्त जगतजननी तुझ नमो. करीसी विश्वासी कारण करीसी विश्वाचे पालन अंती नाश संपूर्ण या विश्वाचा करीसी तू. उत्पन्न करीसी विश्व जेव्हा म्हणती ब्रह्माणी तुझ तेव्हा पालन करीसी विश्व जेव्हा वैष्णवी ऐसे तुझ म्हणती कल्पांती संहार जेव्हा रुद्राणी म्हणती तेव्हा उत्पत्ती स्थिती लया कारणा जगन्माया तुझ म्हणती महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहा महादेवी महेश्वरी परमेश्वरी ऐसी नामे कलंत.
गुणत्रयाते विभाजित प्रकृती रूपे खेळवीत सर्व जाणा विश्वाते. तुझ म्हणती कालरात्री महारात्री मोहरात्री श्री विष्णूचे नेत्रांतरी राहुनी निद्रिस्त त्या केले. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. मनबुद्धी ते अगोचरी पहा. विश्वव्यापी विश्वेश्वरी हा महामंत्र तुझा असे. लज्जा तुष्टी पुष्टी शांती क्षमा सद्बुद्धी आणि धृती आत्मस्वरूपाची जागृती तुझिया कृपे होतसे. खड्ग शूल गदा चक्र शंख बाण चाप घोर करी दैत्याचा संहार अभय देती भक्ता ते. करावाया दैत्यांचा संहार धरी रूप उग्र भयंकर परी भक्ता लागी सुंदर सौम्य श्यामल मूर्ती ती शांत सौम्य सुंदर रूपजीचे मनोहर सदैव स्मित मुखावर नित्य राहे जियेच्या. ऐसी तू परमेश्वरी परात्पर अखिलेश्वरी विश्वरूप विश्वेश्वरी आदिशक्ती तुझ नमो. कैसे तुझे स्तवन करू म्हणे ब्रह्मा आपण जगतपालक नारायण त्यासी निद्रिस्तत्वा केले. उत्पत्ती स्थिती लय जो करी ऐसा जो श्रीहरी त्यासी निद्रिस्त करी ऐसा महिमा जियेचा. ऐशी तू माहेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी कोण तुझी स्तुती करी ऐसे सामर्थ्य कवणाचे. हे मधु कैटभ असुर यासी मोही सत्वर ना तरी हे भयंकर उत्पात माता माजविती. करी विष्णूशी जागृत देई बुद्धी दयाप्रत संहारावया दैत्याप्रत वंदन तुते करीतसे. ब्रह्मदेवाचे स्तवन ऐकोनी योगनिद्रा प्रसन्न नेत्रमुख नासिक हृदय सोडून समोर उभी ठाकत असे. श्री विष्णू देह सोडून योगनिद्रा जाई निघून जगत स्वामी जनार्दन जागृत होई ते दवा. तव देखे मधुकैटभ ब्रह्मयासी खावया जात त्यासवे युद्ध करीत महाविष्णू ते दवा. पाच सहस्त्रे वर्षे दारुण चाले तेथे रणकंदन अंती माया मोडून मोहून त्यांची बुद्धी टाकीत असे. असुर मोहुनी मोहग्रस्त श्री विष्णू ते तत्व म्हणत तुझी वीरता देखत प्रसन्न आम्ही झालोसे आम्ही झालो प्रसन्न. माग विष्णू वरदान विष्णू म्हणे तुम्ही मरण पावा माझ्या हस्ताने. पाहुनी फसलो आपण चैत्य झाले चिंतामग्न सर्वत्र जल पाहुणे वरते झाले ते दवा. जेथे नाही जलस्थान कोरडी जागा पाहून मारी आम्हा लागून आम्ही मरू निश्चय. ऐसे ऐकता वचन विराट रूप करी धारण जांघेवरी ठेवून मान चक्रे त्यासी वधिले दोन्ही दैत्याची. ऐसे परी विष्णू सुदर्शन चक्रे मारी महामायेचा अवधारी प्रभाव जाणा असे हा. ऐसे परी महामाया वै ब्रह्मदेवा कारणा प्रकट झाली अनुपम्या तिचा महिमा सांगतो. मधु कैटभ दैत्यवध नाम ऐसे अध्याय नामाभिधान.
पठणे मनोरथ पूर्ण होतील जाणा भक्तांचे. मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतर जाण. दुर्गा सप्तशती देवी महात्म्य प्रथमाध्याय गोड हा. स्वस्ती. दुर्गा सप्तशती अध्याय पहिला संपूर्णम.